नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मे महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, दिनविशेष या घटकांतर्गत आपण यापूर्वी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या चारही महिन्यातील प्रमुख दिनविशेष विषयी आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केले आहेत. ज्या मित्रांनी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मे महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, दिनविशेष हा घटक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये या घटकावर हमखास किमान 1-2 तरी प्रश्न येतातच. त्यामुळे दिनविशेष हा भाग अतिशय महत्त्वाचा असून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरू करूयात. बघा मित्रांनो, मे महिन्यातील प्रमुख दिनविशेष आपण बघत आहोत. यामध्ये महाराष्ट्र राज्य दिनविशेषमध्ये 1 मे हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. त्याचबरोबर 10 मे या दिवशी आपण जलसंधारण दिन म्हणून आपण साजरा करतो. पुढे बघा, राष्ट्रीय दिनविशेष 11 मे हा दिवस आपण राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन म्हणून आपण साजरा करतो. 21 मे हा दिवस राष्ट्रीय आतंकवादी विरोधी दिन म्हणून आपण साजरा करतो आणि 30 मे हा दिवस आपण हिंदी पत्रकारिता दिन म्हणून आपण साजरा करतो. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्र राज्य दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष याविषयी आपण माहिती बघितली. यानंतर काही आंतरराष्ट्रीय दिनविशेष आपण बघूयात. 1 मे हा दिवस संपूर्ण जगामध्ये जागतिक कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. 5 मे हा दिवस जागतिक व्यंगचित्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. 8 मे हा दिवस रेड क्रॉस दिन म्हणून साजरा केला जातो. 12 मे हा दिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. 15 मे हा दिवस जागतिक कुटुंब दिन म्हणून साजरा केला जातो. 17 मे हा दिवस जागतिक दूरसंचार दिन म्हणून साजरा केला जातो. 18 मे हा दिवस जागतिक वस्तू संग्रहालय दिन म्हणून साजरा केला जातो. 20 मे हा दिवस जागतिक मधमाशी दिन म्हणून साजरा केला जातो. 21 मे हा दिवस जागतिक दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. 22 मे हा दिवस जागतिक जैवविविधता दिन म्हणून साजरा केला जातो. तर 23 मे हा दिवस जागतिक कासव दिन म्हणून साजरा केला जातो. तर अशा पद्धतीने आज आपण मे महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व त्याच पद्धतीने जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील अपडेट्स आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण थांबूयात. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.